नमस्कार, आपणा सर्वांचे Awadhut Research YouTube चॅनलवर आजचे पंचांग या भागात पुन्हा एकदा स्वागत. जे प्रथम हा भाग बघत असतील त्यांनी कृपया Awadhut Research YouTube चॅनलला सबस्क्राईब करावे. चला आता आपण सगळ्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊ. ज्यांनाचा आज वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायी क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. यश प्राप्तीसाठी उतावळे होऊ नका. ध्येय स्पष्ट असेल तर थोडा संयम ठेवा, यश नक्की मिळेल. श्री श्री रविशंकर. आज बावीस एप्रिल हा पृथ्वी दिन. पृथ्वी दिन हा पृथ्वीच्या पर्यावरणाच्या सर्व संवर्धनासाठी जागृती करण्यासाठी हा दिवस जगभर पाळण्यात येतो. आपली पृथ्वी ही सुमारे चार साडेचार अब्ज वर्षापूर्वी तयार झाली. अमेरिकेत बावीस एप्रिल रोजी हा दिन पाळला जातो, तर संयुक्त राष्ट्रे वीस मार्च रोजी म्हणजे सूर्य पृथ्वीच्या विषुववृत्ताच्या थेट समोर असण्याच्या दोन बिंदूपैकी एका बिंदूशी पोहोचण्याच्या दिवशी संपात बिंदू पृथ्वी दिन पाळतात. पर्यावरण रक्षणाची शिकवण देण्याच्या हेतूने अमेरिकेचा सिनेटर गेलॉर्ड नेल्सन यांनी बावीस एप्रिल इसवी सन एकोणीसशे सत्तर रोजी पहिल्यांदा पृथ्वी दिनाचे आयोजन केले. पहिला पृथ्वी दिन अमेरिकेतील सॅन फ्रान्सिस्को येथे पाळला गेला. तरीही त्या कार्यक्रमाचा राष्ट्रीय समन्वयक असलेला डेनिस हेस याने स्थापलेल्या संस्थेने इसवी सन एकोणीसशे नव्वद साली एकशे एक्केचाळीस देशांमध्ये या दिवसाचे आयोजन करून पृथ्वी दिन आंतरराष्ट्रीय स्तरावर स्तरावर नेला. सध्या अर्थ डे नेटवर्क या संस्थेच्या समन्वयाने एकशे पंच्याहत्तर देशांमधून हा दिवस साजरा केला जातो. इसवी सन दोन हजार नऊ साली संयुक्त राष्ट्रांनी बावीस एप्रिल हा दिवस आंतरराष्ट्रीय धरणी माता दिन म्हणून पाळण्याची घोषणा केली. पृथ्वीचा समतोल राहण्यासाठी वृक्षारोपण करावे आणि वृक्षतोड कर कमी करावी. नद्यांचे जल स्वच्छ ठेवणे, आपल्या सभोवतालच्या पर्यावरणात स्वच्छता राखणे, शेतीत जैविक खताचा वापर करावा, रासायनिक खते कमी वापर करावा. तसेच आज या बावीस एप्रिलचे काही कारण काही गोष्टींसाठी विशेष महत्त्व असते. एकोणीसशे सत्त्याण्णव साली राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्थेचे एन आय व्ही संचालक डॉक्टर कल्याण बॅनर्जी यांना विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील ओमप्रकाश भसीन पुरस्कार जाहीर करण्यात आला. एकोणीसशे सत्याहत्तर साली टेलिफोन वाहतूक सुरू करण्यासाठी प्रथम ऑप्टिकल फायबरचा वापर केला गेला. एकोणीसशे सत्तर पृथ्वी दिन पहिल्यांदा साजरा करण्यात आला. एकोणीसशे अठ्ठेचाळीस अरब इस्रायल युद्ध, अरबांनी इस्रायलचे हैफा हे प्रमुख बंदर काफीज केले. एक एक एकोणीसशे छप्पन क्रॅब नेब्युलामधील तेजोमेघ सुपरनोव्हाचा महास्फोट झाला.
आज सोमवार. कृपा व्हावी महादेवाची, मंगलमय व्हावे जीवन, दुःख दूर होऊन सारे, जीवनात फुलावे नंदनवन. ओम नमः शिवाय. माझे महादेवाचे व्हिडिओ अतिशय चांगले आणि खूप इन्फॉर्मेटिव्ह असे व्हिडिओ मी तयार केलेले आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक नंबरसाठी महादेवाची कोणती आरा कशा पद्धतीने आराधना करायची ते त्याच्यामध्ये वर्णविले आहे. तुम्ही त्याचा फायदा करून घ्यावा. आज चला आता आपण पंचांग बघूया. पंचांग म्हणजे काय, तर वार, तिथी, नक्षत्र, योग आणि करण या पाच मुख्य अंगांविषयी व इतर अनेक आवश्यक गोष्टींची माहिती पंचांगात दिलेली असते. शुभ वेळ ठरविण्यासाठी, धार्मिक समारंभ आयोजित करण्यासाठी पंचांग एक मार्गदर्शक म्हणून काम करते. वैयक्तिक आणि सामुदायिक हेतूसाठी व्यक्ती, ज्योतिष्य, पुजारी आणि धार्मिक संस्थान यांचा मोठ्या प्रमाणावर सल्ला घेतला जातो. दिनांक बावीस रोजी बावीस एप्रिल वीसशे चोवीस दिन सोमवार, शकसंवत एकोणीसशे शेहेचाळ, क्रोधीनाम, विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी पिंगल, मास चैत्र, पक्ष शुक्ल, चंद्र राशी कन्या, तिथी चतुर्दशी सकाळी तीन वाजून पंचवीस मिनिटापर्यंत, नक्षत्र हस्त रात्री आठ पर्यंत, योग हर्षण, करण गर, सूर्योदय सकाळी सहा वाजून सोळा मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी सहा वाजून अठ्ठावन्न मिनिटापर्यंत मिनिटाला, चंद्रोदय सकाळी संध्याकाळी पाच वाजून चौपन्न मिनिट चौवेचाळीस मिनिटांनी तर चंद्रास्त तेवीस एप्रिल रोजी पाच वाजून एक्केचाळीस मिनिटांनी सकाळी. शुभ समय ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून शेहेचाळीस मिनिटापासून ते सकाळी पाच वाजून एकतीस मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त दिनाचा मध्यान्ह दुपारी बारा वाजून बारा मिनिटापासून ते दुपारी एक वाजून दोन मिनिटापर्यंत. अशुभ समय राहुकाल सकाळी सात वाजून एकावन्न मिनिटापासून ते सकाळी नऊ वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत. यमगंड सकाळी अकरा वाजून दोन मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून सदोतीस मिनिटापर्यंत. माझे शिका आणि कम कमवा हे ऑकल्ट सायन्सवर नऊ एप्रिलपासून मी रोज एक व्हिडिओ टाकलेला आहे. ज्यां जे कोणी इच्छुक असतील त्यांनी त्या व्हिडिओ ते व्हिडिओ बघावे. त्याच्यामध्ये मी बऱ्याच माहिती कव्हर केलेली आहे. तसेच माझा रविवारचा आजचे पंचांग या भागात मी आठवड्याचे भविष्य कव्हर केलेले आहे. ज्यांना जे कोणी इच्छुक असतील त्यांनी ते व्हिडिओ बघावे. धन्यवाद.